छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी शुभनगर या वसाहतीत पाहणी केली. यावेळी प्रशासक महोदयांनी या भागातील नागरिकांच्या समस्यांचा आढावा घेतला आणि नागरिकांची तक्रार ऐकून घेतल्या आणि त्यांना निवारण करण्याचे यावेळी आश्वासन देखील दिले.
यावेळी प्रशासक महोदयांनी या भागातील नागरी समस्यांचा आढावा घेतला आणि नागरिकांची तक्रारी ऐकून घेतल्या आणि त्यांना निवारा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी विशेषतः महिलांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि पाणी, कचरा आणि मोकाट कुत्र्यांबाबत त्यांचे प्रबोधन केले. सदरील वसाहतीत अर्ध्या भागात महानगरपालिकेच्या पाण्याची लाईन टाकली आहे आणि अर्ध्या भागात नो नेटवर्क एरियामध्ये येतो. नो नेटवर्क एरियात महापालिकेतर्फे टँकरने पाणी पुरवठा केला जातो. याबाबत प्रशासक महोदयांनी येथील नागरिकांना विशेषतः महिलांचे प्रबोधन करताना सांगितले की नवीन पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्यावर त्यांना मुबलक आणि दररोज पाणी मिळेल. याशिवाय सदरील वसाहतीतून वाहणाऱ्या नाल्यांची संरक्षणार्थ भिंती बांधणे व इतर सुविधा पुरवण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी झोन क्रमांक 8चे वार्ड अभियंता संजय कोंबर्डे, वार्ड अधिकारी भारत बिरारे, जनसंपर्क अधिकारी अहमद तौसिफ, या वार्डचे टॅक्स कलेक्टर इत्यादी कर्मचाऱ्यांनी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.